देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
यशवंतराव केळकर. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कामाला ज्यांनी महत्त्वपूर्ण आधार आणि वैचारिक अधिष्ठान दिलं ते होते श्री यशवंत वासुदेव केळकर. यशवंतरावांचा जन्म 25 एप्रिल 1925 या दिवशी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध तीर्थक्षेत्र पंढरपूर येथे झाला. त्यांचे वडील शिक्षण विभागात नोकरी करत असत. ते अत्यंत रूढीवादी होते, परंतु त्यांच्या आई जानकीबाई या मात्र जातीभेदांच्या वर उठून विचार करत असत. यशवंतरावांच्या मनावर आईच्या विचारांचा प्रभाव अधिक पडला. यशवंत अभ्यासात नेहमीच प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होत असत. मराठी आणि इंग्रजी साहित्याची त्यांना विशेष आवड होती. पुढे पुण्याला कॉलेजमध्ये शिकत असताना ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक बनले. शाखेच्या सर्वच कार्यक्रमांमध्ये ते नेहमी आघाडीवर राहत असत. 1942च्या भारत छोडो आंदोलनाच्या अपयशानंतर ते क्रांतिकारी आंदोलनाने प्रभावित झाले. त्याच दरम्यान त्यांनी इटलीचे क्रांतिकारक जोसेफ मॅझिनी यांच्या चरित्राचं सामूहिक वाचन आणि डेम्ब्रींच्या चरित्राचा मराठी अनुवाद करून त्याचं प्रकाशन केलं. त्यानंतर बॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षणसुद्धा घेतलं. 1944 आणि 45मध्ये संघशिक्षा वर्ग करून ते प्रचारक म्हणून नाशिकला आले. 1952मध्ये ते सोलापूरचे जिल्हा प्रचारक झाले. पुढे त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण करण्याचा निर्णय घेतला.
आणि पुण्याला येऊन इंग्रजीमध्ये प्रथम श्रेणीतील प्रथम क्रमांकासह ते MA उत्तीर्ण झाले. अशा प्रकारे शिक्षण आणि संघटन या दोन्ही विषयात ते निपुण होते. त्यांना लगेच मुंबईतील KC महाविद्यालयात प्राध्यापकाची नोकरी पण मिळाली. पुढल्याच वर्षी ते नॅशनल कॉलेजमध्ये आले आणि मग 1985मध्ये निवृत्त होईपर्यंत ते तिथेच इंग्रजी विषयाचे प्राध्यापक आणि विषय विभाग प्रमुख अर्थात हेड ऑफ डिपार्टमेंट म्हणून राहिले. 1958मध्ये इंग्रजीच्या प्राध्यापिका शशिकलाताई यांच्यासह त्यांनी गृहस्थी जीवनात प्रवेश केला. 1947-48मध्ये संघावर बंदी असताना एका अस्थायी संस्थेच्या स्वरूपात विद्यार्थी परिषदेचा जन्म झाला होता. 1949मध्ये ती नोंदणीकृत संस्था झाली. 1958पर्यंत परिषदेचं काम देशातील काही प्रमुख शैक्षणिक केंद्रांपर्यंतच सीमित होतं. परंतु यशवंतराव यांना या कामात पाठवल्यानंतर संघटनेला नवनवीन आयाम प्राप्त होऊ लागले. परिषदेची कार्यप्रणाली आणि विचार यांना त्यांनी एक सुदृढ अधिष्ठान दिलं. परिषदेची प्रांतीय आणि राष्ट्रीय अधिवेशनं सुरू झाली. अनेक वर्षांपर्यंत परिषदेचं कार्यालयीन कामकाज त्यांच्याच घरातून चालत असे. कॉलेज सुटल्यानंतरचा सारा वेळ ते परिषद कामासाठीच देत असत. 1967मध्ये ते विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले, परंतु केवळ एक वर्षातच त्यांनी हे पद सोडलं. खरं तर पडद्यामागे राहून काम करण्याचा त्यांचा स्वभाव होता. विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांची दुसरी आणि तिसरी फळीसुद्धा त्यांनीच निर्माण केली. 1975मध्ये आणीबाणी घोषित झाल्यावर संघाबरोबरच अन्य अनेक संघटनांवर सुद्धा बंदी घालण्यात आली. परिषदेवर मात्र बंदी नव्हती. परंतु लोकतंत्राच्या हत्येच्या विरोधात जो सत्याग्रह झाला त्यात परिषद कार्यकर्त्यांनी भाग घेतला. यशवंतराव यांना सुद्धा मिसाबंदी म्हणून तुरुंगात डांबण्यात आलं.
त्यांच्या उपस्थितीमुळे नाशिक रोड कारागृह हे स्वयंसेवकांचं एक शिबिरच होऊन गेलं. तिथे शिबिराप्रमाणे सारे शारीरिक बौद्धिक कार्यक्रम होऊ लागले. तुरुंगातील रिकाम्या डब्यांचा उपयोग आनकासारखा करून तिथे पथसंचलनसुद्धा काढण्यात आलं. तुरुंगातील अन्य विचारधारेच्या राजकीय बंदी झालेल्या लोकांशी सुद्धा यशवंतरावांचे अतिशय मैत्रीचे संबंध निर्माण झाले. आणीबाणी उठल्यावर यशवंतरावांनी आपलं संपूर्ण लक्ष पुन्हा परिषदेच्या कामामध्ये लावलं. 1984मध्ये त्यांची अजिबात इच्छा नसताना सुद्धा त्यांच्या षष्ट्यब्दीचा कार्यक्रम संपूर्ण देशभर साजरा करण्यात आला. या कार्यक्रमांमध्ये सर्वत्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विद्यार्थी परिषद आणि हिंदुत्व यासंबंधी त्यांनी विचार मांडले. याच दरम्यान त्यांना कावीळ आणि जलोदरासारखी गंभीर व्याधी जडली. सर्व प्रकारचे इलाज चालू असूनही त्यांची तब्येत ढासळत गेली. यशवंतराव यांच्यासुद्धा ते ध्यानात आलंच होतं. अखेर 6 डिसेंबर 1988च्या उत्तर रात्री 1:30 वाजता त्यांचा देहांत झाला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्याची पायाभरणी करण्याचं आणि या कार्याला विशाल रूप देण्याचं अत्यंत मोलाचं काम यशवंतरावांनी केलं. त्यांचं हे योगदान कधीही विसरता येणार नाही असंच आहे.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.